हा गोड आहे.
जबर.
आज लेडीज लोकांना सर्वात पहिला पीसीओडी, युट्रसचे इश्यू, मासिक पिरियडचा इश्यू आहे, ह्या सगळ्या गोष्टींना रेग्युलराईज करण्यासाठी मोठे मोठे डॉक्टर्स सुद्धा सांगतात की हे नॉर्मल आहे, एक फळासारखंच हे.
अच्छा. हा.
हा नाही खाऊ शकत, त्याला दोन दिवस जायला पाहिजे.
अच्छा.
त्यांचं असतं की मोठा आंबा घेतला की खराब निघतो, काय निघतो.
पोकळ निघतं.
आम्ही मुद्दाम कापून देतो आंबा, कारण आमचा ओरिजिनल देवगड आहे.
पन्नास रुपयाला आहे. एक.
त्या ठाण्यामध्ये सर्वात मोठी साईज आमच्याकडे.
बघा रत्नागिरी मी गेल्या टायमाला पण आपण दाखवलं होतं आपली रत्नागिरीची पॅकिंग.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आंबा महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे ठाणे वेस्टला आहे ना, स्टेशनच्या बाहेरच आहे ना, दोन मिनिटावरच आहे ना गावदेवी मैदान आहे, त्या मैदानामध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे बारा मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे मैदान तुम्ही बघता ते, आणि हे बघा हे बॅनर आहे आंबा महोत्सव. हे गावदेवी आहे ना मैदान आहे, इकडे बाजूलाच आहे ना पाण्याची टाकी आहे. ही बघा, ही जी तुम्ही मागे बघतात आहे ना पाण्याची टाकी आहे, बरोबर त्याच्या बाजूलाच हे मैदान आहे. गावदेवी मैदान स्टेशनपासून फक्त दोन ते तीन मिनिटावरच आहे, ठाणे वेस्टला आहे. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या प्रकारे असे स्टॉल आहेत, इकडे तुम्ही बघू शकता, त्या साईडला पण आहेत आणि ह्या साईडला पण आहेत. सगळ्यात पहिले जो हा स्टॉल आहे, स्टॉलचं नाव आहे देवगड हापूस पारिजात हापूस आंबा सेंटर.
हा एक नंबर.
आणि दादांना भेटूया. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार. हा संजय गणपत नार्वेकर.
अच्छा,
हा आपल्या देवगडचे आंबे असतात. आमचं गाव मालवण.
ओके. आणि सगळे आंबे देवगडचे आहेत.
हां, देवगडचे, देवगड.
हे बघा, याची साईज बघा, साईज आपण बघतोय मीडियम साईजचा आहे ना हा?
हां, मस्त साईज आहे एकदम. हां हा मीडियम साईजचा आहे.
अच्छा,
हा एकदम मोठा हा आहे जम्बो.
हा कच्चा आहे काय?
हा कच्चा आहे.
किती वेळ लागेल याला पिकायला?
त्याला सहा दिवस लागतील.
एक सहा दिवस लागतील.
हो, पाच सहा दिवस तर लागतील पूर्ण पिकायला.
तरी हा किती असेल, किती ग्रामचा असेल हा एक आंबा?
हा चारशे ग्रामचा, चारशे सव्वा चारशे.
हां, कसे डझन आहे ते?
हां, हे आहेत बा तेराशे रुपये डझन, बाराशे रुपयेपर्यंत देतो.
अच्छा, आणि हे कसे डझन आहे ते?
हां, मोठी साईज आहे एकदम. हे आहे ते आठशे रुपये.
अच्छा, म्हणजे पाहिजेल तसं देतात ना, अर्धा कच्चा किंवा कोणाला पिकलेले पाहिजे असेल तर जसे पाहिजे तसे देतील ना?
हे हजार रुपये. हां, हो, कसं कसं पाहिजे तसं. हो हो, थोडे दोन दिवसांनी खाणारे, आज उद्या खाणारे, असं चार दिवसांनी खाणारे असं.
ओके. ही बघा, ही छोटी साईज आहे ना,
हां, ही छोटी साईज आहे.
ही कशी डझन आहे ही छोटी?
हे ते साडेसहाशेपर्यंत आहे.
अच्छा, साडेसहाशे रुपये डझन.
हो, प्रत्येक साईजवरती.
आणि इकडे काय पेट्या आहेत का सगळ्या?
हो, हे सगळं भरलेलं आहे, अजून माल आला आहे इकडे आतमध्ये पण आहे. हां, सगळं स्टॉक आजच आला आहे.
अजून कोणते आहेत? ही बघा, ही एक साईज आहे, ही बघा, ही साईज आहे, ही साईज आहे, ही पण एक साईज आहे.
हे दाखव. हां, चांगला आंबा आहे एकदम.
छान.
गवतात पिकवलेला आहे नॅचरली.
अच्छा, पूर्ण गवतात पिकवलेला आहे का हा?
हां, गवतात पिकवलेला. आणि हा होम डिलिव्हरी करतो मुंबईमध्ये.
आणि होम डिलिव्हरी पण करतात का तुम्ही? नंबर सांगा ना तुमचा नंबर काय?
नंबर हो आहे ना, हां
अच्छा, हे बघा, हे नंबर आहेत.
हां Nine nine six nine double eight nine six two eight.
Okay, हे बघा. आणि हे त्यांचा बॅनर आहे.
हां.
आणि बॉक्सेस कसे आहेत त्यांचे? हे असे बॉक्सेस आहेत ना, हे दोन डझनचे आहेत काय?
हां हां दोन डझन, एक डझन.
हम्म, छान, चला thank you.
हां, Okay.
हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे तिसरा, श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. तर ठाण्यामध्ये आता तुम्ही काय आंबे घेऊन आलेत, तर सगळ्यात पहिले आपल्याला आंब्याबद्दल माहिती द्या ना मला थोडक्यात.
हो हो. हो हो देऊया. हा बघा, हा हापूस पायरी आहे.
अच्छा,
हा देवगडची पायरी आहे.
देवगडचे आहेत का हे?
हो, देवगड आहे प्रॉपर. चांगली आहे देवगडची.
हे कसे पिकायला किती वेळ लागेल याला?
हे दोन दिवसामध्ये होतं, पायरी लवकर होते हापूसपेक्षा.
कसे डझन आहे ते?
हे सातशे रुपये डझन आहेत. हा हापूस आहे रेडीमध्ये, दोनशे ग्रॅमचा आहे.
अच्छा, पिकलेलं आहे.
दोनशे ग्रॅमच्या आसपास आहे, पण चवीला एक नंबर गोड आहे. हो, बिंदास लगेच खाऊ शकता ते. ते सातशे रुपये वगैरे डझन आहे.
ओके,
हे पण एक आहे सातशे रुपये डझन, त्यातलंच आहे. हे बघा, हे छान मोठं फळ आहे.
हे ओळखायचं कसं पिकलेलं आहे की कसं काय, की खाऊ शकतो आता?
हा कडक आहे, हा नाही खाऊ शकत, याला दोन दिवस जायला पाहिजे. हा बघा, दोन दिवस अजून पाहिजे.
अच्छा, याला दोन दिवस अजून जातील.
रेडी झालं असेल तर हा कलर येणार आणि कच्चा असेल तर हा कलर येणार.
ओके,
हां, हे छोटं आहे पण चांगलं आहे, चवीला वगैरे छान आहे फळ.
गोड.
हो, गोड आहे.
आणि ही कशी डझन आहे ती मोठी साईज?
हे मोठं साईज बाराशे रुपये डझन.
हा कसा असेल एक ग्राम म्हणजे कसा असेल हा?
हा साडेतीनशे ग्रॅमचं आहे. हो हो, तीनशे साडेतीनशे ग्रॅमचं आहे, गॅरंटेड.
साडेतीनशेचा असेल ना एक?
मग बऱ्याच वेळी कस्टमरचं असं वाटतं की आतून आंबा कापल्यानंतर खराब होतो, मोठं फळ असलं तर.
हा,
तसं वगैरे प्रकार काही नाही आहे, बिंदास घेऊन जा. कधी पण वजनावर बघायचं फळ कसं आहे ते.
नाही वजन हेवी वाटतंय पण.
वजन हां, व वजनदार असेल तर आतून खराब वगैरे येत नाही. जो एकदम हलका असतो, पोकळ असतो, तो आतून खराब येतो.
अच्छा, म्हणजे असं पण एक ते आपण ओळखू शकतो, म्हणजे याची पण अशी पारख आहे.
हां हां, ओळखू शकतो. हां, कारण बऱ्याच जणांचं असतं की मोठा आंबा घेतला की खराब निघतो, काय निघतं, पोकळ निघतं, खराब होतो, जाळी वगैरे पकडलेली असते, तसा प्रकार असतो ना.
पोकळ निघतं आतून. हा हा हा,
म्हणून बऱ्याच वेळी लोकांना असं वाटतं, कारण अनुभव असतात त्यांचे, कारण ते डायरेक्ट गावावरून पेटी मागतात. गावामध्ये तसं तेवढं चेकिंग होत नाही जसं आम्ही चेकअप करून देतो ना तुम्हाला, तसं ते होत नाही.
अच्छा,
आम्ही ते चेकअप करण्यासाठी वेगळी माणसं ठेवलेली आहे, ते चेकअप करून वगैरे पेटी आम्ही भरतो.
म्हणून एक्झिबिशनमध्ये प्रॉपर आपल्याला देवगडचे हापूस मिळतात आहे ना, आणि ऑर्गॅनिक.
आणि देवगडचाच हापूस भेटणार. हां, आणि गॅरंटेड आणि ऑर्गॅनिक आणि गॅरंटेड माल भेटणार तुम्हाला.
अच्छा, छान, चांगली माहिती दिली आहे ताईंनी.
हां, म्हणून त्याची प्राईज असते. हे ही एक साईज आहे, हे हजार रुपये.
ही कच्ची आहे ना थोडी?
हा कडक आहे, एकदम रेडी नाही आहे आणि एकदम कच्चाही नाही आहे. याला हा एवढासा कलरमध्ये येण्यासाठी याला चार पाच दिवस गेलेले आहेत या आंब्यांना.
अच्छा, ओके.
हां, आणि अजूनही चार पाच हां चार पाच दिवस तयार व्हायला लागणार.
आणि अजून याला चार पाच दिवस जातील.
आणि त्याच्यानंतरही तयार झाल्यानंतरही पाच सहा दिवस ठेवून खाऊ शकता. असं नाही की लगेच तुम्हाला खाल्ले पाहिजे की तयार झालं आहे की नाही.
हां,
हापूस जेवढा तयार होईल तेवढा चवीला चांगला लागतो.
एक असा डझन आहे मग?
हे हजार रुपये डझन आहेत. हे एक, हा एक आहे, हा रत्नागिरी आहे.
अच्छा, रत्नागिरी आहे.
हा रत्नागिरी आहे.
बघा, पूर्ण तयार झालेला आहे, चांगला आहे, आतमध्ये वगैरे गेलेला.
पण रत्नागिरी सहसा नाही दिसत आहे ना, सगळीकडे देवगडच आहेत ना?
हां,
है ना. हम्म, रत्नागिरी कसे ते मग?
तर काही कस्टमरला लागतं म्हणून आम्हाला ठेवावं लागतात की आहे रत्नागिरी पण मागतात.
अच्छा, म्हणजे काय काय कस्टमरची डिमांड असते की आम्हाला रत्नागिरीच्या.
हो हो, डिमांड रत्नागिरी पाहिजे असतो.
कसे आहे ते?
हे आज अकराशे रुपये डझन आहेत, मोठ्या साईजमध्ये आहे.
हा.
आणि ही पायरी देवगडची मोठी पायरी आहे.
अच्छा, हे पायरी. हा, त्याच्यापेक्षा थोडी मोठी पायरी आहे ना ही.
हो, ती साडेतीनशे चारशे ग्रॅमची आहे.
आणि ही कशी पायरी डझन मग?
ही बाराशे रुपये डझन आहे.
ओके. आणि हे काय मागे पेट्या आहेत अशा. आणि तुमचा बॉक्स कसा आहे पॅकिंगचा आहे का?
हो, पॅकिंगमध्ये आम्ही हे बघा.
अच्छा, तो का तो आहे ना रेड कलरचा.
हो हो,
अच्छा, हे असे बॉक्स आहेत.
असे बॉक्स असतात.
हे एक डझन आणि हे दोन डझनचे.
एक हा एक डझनचा एक जम्बो साईजमध्ये राहतो हे, आणि हे दोन डझनचे नॉर्मल जे मीडियम साईज असते ना तो राहतो.
डिलिव्हरी कुठे कुठेही डिलिव्हरी?
कुठेही ऑल मुंबईमध्ये डिलिव्हरी आहे आणि फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा, नंबर?
दोन डझनच्यापेक्षा जास्त पाहिजे त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर घ्या, eight double eight five zero seven three nine zero double eight. Tanvi.
Okay, thank you.
Thank you. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami.
हा जो स्टॉल आहे ना, स्टॉल नंबर चार आहे, रामेश्वर कृपा हापूस. आणि दादांना भेटा. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार नमस्कार. प्रफुल्ल दिनकर कोदे.
अच्छा, तर आता सगळ्यात पहिले मला सांगा ना आंब्याबद्दल.
प्युअर देवगड हापूस.
देवगड हापूस.
हो, एकदम मस्त येणार खायला.
तुमच्या स्टॉलवर सुगंध खूप येतो. हा,
हां बरोबर.
कसं अर्धा कच्चा आहे ना हा?
हां, कडक तयारमध्ये आहे, तयार पण आहे. हे बघा,
ओके. अच्छा, हा बघा, हा पूर्ण तयार झालेला आहे ना.
तयार आंबा पूर्ण तयार झालेला आहे.
मग हे कसे डझन आहेत?
हे हजार रुपये डझन.
हजार रुपये डझन.
हम्म.
हे पण तेच आहेत ना?
नऊशे रुपये.
अच्छा, हे नऊशे रुपये डझन.
हम्म.
हे वरती लालसर.
हे उन्हात जे कायम असतात ना आंबे, त्यांच्यावर सतत ऊन पडतं, सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत ते आंबे लाल होतात पूर्ण.
हां, ओके, हां,
आणि जे झाडाच्या सावलीमध्ये पानांमध्ये असतात आतमध्ये, त्यांच्यावर सूर्यकिरण पडत नाही, ते एक थोड्या वेळासाठी पडतं आणि नंतर परत झाकले जातात, सावलीत राहतात, ते त्याला कलर येत नाही असं.
अच्छा, हां, ओके, असं आहे काय?
हां, सूर्यकिरणावर जास्त वेळ जे असतात ना त्यांना कलर येतो, त्या आंब्यांना कलर येतो.
हां हां, कलर येतो. अच्छा
पानाच्या आतले फक्त असे दिसणार, पानाच्या आतला आंबा.
अच्छा, हे काय कस्टमर आहेत काय?
हां, हे कस्टमर आहेत. ओके, welcome.
ओके, किती डझन घेतले त्यांनी?
त्यांनी दोन डझन घेतले मोठ्यातले.
अच्छा, दोन डझन घेतलेत का? अच्छा, ती साईज घेतली का दोन डझनची?
हो, ती साईज घेतली. ते दरवर्षी येतात.
हा, तेच मी मी मगाशी बघितलं, ते टेस्ट पण करत होते ना.
तर हां, टेस्ट करून दाखवला ना, हे बघा टेस्ट केलेलं आहे.
हां,
तुम्ही पण टेस्ट करून बघा, तुम्ही पण बघा.
टेस्ट पण एकदम छान.
आणि आंबा केशरी बघा किती आहे, पिवळा फटफटीत नाही.
ओ,
हे घ्या, टेस्ट करा आणि तुम्ही सांगा पब्लिकला कसं आहे ते.
आम्ही मुद्दाम कापून देतो आंबा, कारण आमचा ओरिजिनल देवगड आहे आणि ज्याचा ओरिजिनल देवगड नाही आहे, पिवळा येणारा आतमधून आंबा आहे, तो तुम्हाला कापून देणार नाही.
हां,
आम्ही गिरायका गिरायकाला कोणीही येऊ दे, अर्धा डझन जरी मागे घ्यायचं असेल आणि त्याने सांगितलं आम्हाला टेस्ट दाखवा, आम्ही कापून देतो.
अच्छा. हम्म. नाही, मी कारण की मगाशी उभा होतो ना तेव्हाच मी शूट चालू करणार होतो, कारण की त्यांना आहे ना तुम्ही टेस्ट करायला देत होता आणि ते खाऊन बघितलं.
कारण हां हां टेस्ट देत होतो बघा, कारण आपल्याला खोटंच नाही आपल्या आंब्याला, गॅरंटेड आहे, गॅरंटेड आंबा आहे.
नाही खरंच पण टेस्ट आहे, छान आहे, मस्त गोड,
आणि हा पण तसाच मी हा बघा तसाच पिका काढला आहे मी बाजूला, हा पण तुम्हाला कापून दाखवतो. हा मला टेस्ट देण्यासाठीच दाखवतो. घ्या बघा, हा बघा दादा, हा घ्या, हा बघा किती केशरी आहे आंब्याचा कलर बघा, केशरी कलर आहे.
खूप गोड आहे. हा जबरदस्त आहे आंब्याचा कलर.
हा बघा बघा, हे आम्ही दाखवतो पब्लिकला, शो करतो आहे की आमचं नाणं खोटं नाही आहे, शंभर नंबरी नाणं आहे. हां, पण ह्याच्यामध्ये काय असतं, कधीतरी देवगडमध्ये ना थोडा आतून एखाद दुसरा जातो, हां आतमधून जातो, तीच तर खरी ओळख आहे आंब्याची.
हा एक कात म्हणजे बरोबर.
हां, बाकी आंब्यामध्ये जाणार नाही तुम्हाला ते, आणि पांढरे फटफटीत येणार तुम्हाला आतमध्ये.
हम्म, पण छान आहे टेस्ट,
बघा दादा टेस्ट बघा जरा, हे घ्या घ्या बघा,
मस्त गोड आंबे आहेत. बघा टेस्ट बघा टेस्ट सांगा कशी आहे.
कुठेही घ्या तुम्ही आंबे, पण आंबा कापून द्यायला सांगा,
जबरदस्त आहे ना?
कोणाकडेही घ्या त्याला सांगा आम्हाला कापून दाखवा आंबा आणि मग घ्या, आणि कापून जर दाखवत नसेल तर घेऊ नका, असं मी सांगतो तुम्हाला.
मी पण आता खाल्ला, छान आहे. अच्छा,
दादा तुम्ही पण बघा टेस्ट बघा ना, घ्या
ही बघा, ही छोटी साईज आहे. ही छोटी साईज कशी डझन आहे ते?
घ्या
ही सहाशे रुपये डझन.
सिक्स.
अच्छा, किती?
सहाशे.
सहाशे रुपये डझन आहे.
हे बघा दादा,
म्हणजे पाचशेपासून ते पण युट्यूबवर पाचशेपासून सुरुवात आहे.
इकडे या. हो दादा,
हे गवतावर असे पिकवले आहेत ना,
हां.
हा हे पिकले आहेत थोडे, जास्त पिकले, ती पेटी चुकून आतमध्येच राहिली, काढली गेलीच नाही, त्याच्यामुळे जास्त पिकले.
पिकले आहेत ना?
असू दे ना, माहिती आहे मला.
हे कसे डझन आहेत?
ते चारशे रुपये डझन.
चारशे रुपये डझन.
हां बघा कलर बघा आंब्याचा.
कसं आहे आता? मस्त आहे ना? हे मला पण आवडला, छान. हे काय आतमध्ये काय पॅकिंग चालू आहे काय?
हो, म्हणजे कच्चे वेगळे काढतो आहे आणि पिके वेगळे काढतो आहे, कडकवाला वेगळा, पिकलेला वेगळा, असे चालू आहे.
ओके,
आणि हे गवतामध्ये घालूनच पिकवलेले आहेत बघा.
साईज चांगली आहे पण मोठी मोठी साईज आहे ही पण.
हां एकदम मस्तपैकी आंबा, फळ बघा केवढं आहे, सगळे आंबा बघा कसं आहे ते. हे सगळे उन्हातले आंबे आहेत, कलर आलेले.
नॅचरल एकदम
हां बघा एकदम.
छान. हे कसे डझन आहेत?
हे हजारवाल्यातले आहेत, खूप हजारवाल्यातले आहेत.
अच्छा, ते हजारवाल्याचं आहे. ओके, छान. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
हे शॉप आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero two nine two five three zero two three, नव्वद एकोणतीस पंचवीस तीस तेवीस. नंबर इथे पण लावलेला आहे बघा, नंबर इथे आहे, हा बघा वरती नंबर आहे, नाव आहे.
हम्म, हे बघ. आणि आपल्याकडे काय ओले काजू पण आहेत?
ओले काजू पण आहे,
अच्छा, ओले काजू कसे आहेत किलो?
ते बाराशे रुपये किलो, एक हजार दोनशे रुपये किलो पर किलो.
किलो. चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
आणि हे बघा, हे आहे बाजूला स्टॉल आहे मालवणी मेवा कुडाळ आहेत. नमस्कार दादा,
नमस्कार.
हे बघा, यांच्याकडे काश्मीरी मिरची पावडर आहे, मालवणी मच्छी मसाला आहे, स्पेशल मालवणी मसाला आहे, मालवणी सुपर संडे मसाला आहे, तिळकुट चटणी पण आहे. आणि हे स्पेशल कुळीत पीठ कसं आहे?
ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव आहे. आणि हे आपलं डांगर पीठ
डांगर पीठ शंभर रुपये पाव.
किती?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. आणि हे घावणे पीठ कसं आहे? साठ रुपये.
साठ रुपये.
साठ रुपये आहे. हे बघा, गावठी कुळीत पीठ आहे सत्तर रुपयाला आहे. थालीपीठ आहे सत्तर रुपयाला. हे काय आलं? कोकम गोड. अच्छा, गोड कोकम कितीला आले हे? पन्नास रुपयाला आहे.
भाजणी चकली आहे.
मिरची आहेत. अच्छा, भाजणी चकली कशी आहे?
भाजणी चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. आणि हे चुलीवरचे भाजलेले काजू आहेत ना, हे कसे किलो आहेत?
हो, चौदाशे रुपये किलो.
चौदाशे रुपये किलो. चा
आणि आमच्याकडे स्पेशल फणसाचा सरबत येणार आहे आणि जांभळाचा सरबत येणार आहे.
अच्छा, हे बघा, यांच्याकडे स्पेशल फणसाचा सरबत आणि जांभळाचा सरबत येणार आहे. कशी असणार बॉटल ती?
पंचवीस रुपये बॉटल.
पंचवीस रुपये बॉटल.
Ready to drink.
अच्छा, हे कोकम आहे, इथं तांदूळ आहेत.
चारशे रुपये किलो. हो, हे प्रोडक्ट आहेत ना मुंबईमध्ये अजून कुठेच नाही आहेत.
अच्छा, हा हे दोन्ही प्रोडक्ट अजून कुठेच नाही. तुमच्याकडे कधी येणार आहे?
शनिवारी.
शनिवारी येणार आहे. अच्छा, ठीक आहे. यांच्याकडे शनिवारी प्रोडक्ट येणार आहे, तर नक्की व्हिजिट करा आणि दोन त्या प्रोडक्टची टेस्ट घ्या. चालेल, चला, धन्यवाद. हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे सात, पारकर बंधू. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, आपण कुठून आलात दादा?
हा, मी रत्नागिरीतून आलो आहे, पावस इथून.
अच्छा, ओके. आता ही बघा, ही सगळ्यात मोठी साईज यांच्याकडे. एक
त्या ठाण्यामध्ये सर्वात मोठी साईज आमच्याकडे.
जबरदस्त आहे.
समोर.
किती असेल, कसं असेल हे वजनावरती कसं असेल? एक आंबा कसा असेल, एक फळ?
हा जवळ जवळजवळ अर्धा किलो आहे.
अर्धा किलोचा एक फळ. साईज पण मोठे मोठे आहेत हं. कसे आहेत मग, कसं डझन आहे?
हा चौदाशे रुपये डझन.
चौदाशे रुपये डझन. आणि ही साईज
हे दोनशे सत्तर ग्राम, दोनशे सत्तर ग्राम.
कशी? दोनशे सत्तर ग्राम एक आंबा. त्यात हे कसे डझन असणार?
ह्या आठशे रुपये डझन.
आठशे रुपये. ही पण साईज चांगली आहे, त्याच्यापेक्षा थोडी छोटी आहे, थोडी जास्त पण नाही आहे, थोडी छोटी साईज आहे. हे कसं असणार आहे वजन?
ही सहा सहा साडेसातशे.
साडेसातशे. साडेसातशे काय डझन?
हा डझन डझन डझन.
साडेसातशे डझन. छान. कॉन्टॅक्ट नंबर काय आपला?
कॉन्टॅक्ट नंबर
ते तसे बॉक्स आहेत ना तुमचे पारकर बंधूचे?
हो, बॉक्स आहेत, पारकर बंधूचे बॉक्स आहेत,
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर मला सांगा.
प्रिंटेड बॉक्स आहेत.
कुठला कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा? ओके, हे बघा, हे दोन्ही यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत.
हां, आणि आमचं मेन ऑफिस जे आहे ना दादरला असतं.
दादरला आहे का मेन ऑफिस?
दादरला ऑफिस.
दादरला कुठे?
हा शारदाश्रमच्या इथे, हा गोखले रोडला शारदाश्रमच्या इकडे.
अच्छा, गोखले रोडला. अच्छा, शारदाश्रमच्या इकडे काय? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हे बघा, या आता आपण समोर स्टेज बघतोय, समोर स्टेज आहे. आंबा महोत्सव एक तारखेला चालू झाला, शेवटची तारीख आहे बारा तारीख आहे. समोर स्टेज आहे आणि इकडे आपण बघतोय बघा सुधीर मसाले, हा स्टॉल आहे सुधीर मसाले. काजू आहे बघा, यांच्याकडे काजू आहेत, सालवाले काजू आहे. कसे जातात सालवाले काजू? साडे अकराशे रुपये किलो. आणि हे काजू तेराशे रुपये किलो.
हे काय पाचक, कसं आहे पाचक? ऐंशी रुपयाला आहे. आणि लाल पोहे कसे आहेत? किती? सत्तरला अर्धा. आणि तांदूळ हे पण सत्तरला अर्धा. आणि कोकम कसं आहे? एकशे वीसला पाव. चालेल, धन्यवाद दादा. हे बघा, हा जो स्टॉल आहे आपण बघतोय फोंडा घाट लोणचे सेंटर. कसं आहे आजी आपल्याकडे लोणचं?
शंभर रुपये पाव किलो.
कोणतंही यातलं शंभर रुपये पाव. लसूण आहे, मिरची आहे, कारले आहे. चटणी कोणती आहे? तिळकुट चटणी आहे. हे बघा, आखे आवळे आहेत, इथं मुरंबा आहे, गोड लोणचं आहे, आंब्याचे लोणचं आहे. ते बघा, हे हे पण एक लोणचं मस्त आहे आंब्याचं. आणि इथं कोणतं आहे? करवंद आहे ना, करवंदाचं लोणचं आहे. अच्छा, आवळा लोणचं आहे, आखी कैरी आहे. कोणतं? हे बघा, हे बेल मुरंबा, हे पण शंभर रुपये पाव. हे गोड असतं काय? अच्छा, हे गोड आहे काय? बघा बरं, टेस्ट करा बरं. औषधी आहे काय हे? जरा दादांना द्या बरं टेस्ट करायला. हे आमचे टेस्टर आहेत, टेस्ट करून आम्हाला सांगतात कसं आहे काय. आम्ही यांना डायरेक्ट लांबून हायर केलेलं आहे. कसं आहे? छान आहे. स्पेशली कल्याणवरनं येतात ते पण माझ्यासाठी. हा, खरंच छान, चांगलं आहे ना? गोड आहे का कसं आहे? आंबट म्हणजे मीडियम गोड आहे. अच्छा, छान. चला, धन्यवाद. तुमचा नंबर नंबर हा बघा, हा मोबाईल नंबर आहे. हे बघा, हे मोबाईल नंबर आहे. अच्छा, चला आजी, thank you, येतो. तर बघा, हा जो स्टॉल आहे लिकानेट. नमस्कार दादा.
नमस्कार साहेब,
तर दादा, मी आज काय विचारतोय तर ड्रायफ्रूट व्यतिरिक्त स्पेशल किंवा असं वेगळं काय आहे?
मी महेश जोशी, लिकानट ड्रायफ्रूटचा फाउंडर. आपलं सगळ्यांचं लिकानटमध्ये स्वागत आहे. आपण जसं सांगितलं ना, ड्रायफ्रूट व्यतिरिक्त काय, माझ्याकडे ड्रायफ्रूटमध्येच असं आहे ना, जे आपण लोकांना दाखवलं ना, सर्वात पहिलं आपल्या ग्रह घरातली लक्ष्मी म्हणजे गृहिणी, जिच्यासाठी आपण खूप काही करू शकतो पण काही करत नाही.
हां, गृहिणी,
तर आज मी खास त्या सगळ्या लेडीज लोकांसाठी काही दाखवण्याचा उपयोग प्रयत्न करतो ज्यांच्यामुळे आज आपण उभे आहे.
बरोबर,
कारण आपण बाहेर असतो, ते आपल्यासाठी काम करत असतात.
ओके, काम करत असतात, बरोबर.
आपण बाहेर असतो, पोरांची ती काळजी घेत असतात, पण आपण विचार करून पण त्यांची काळजी घेत नाही. पण आपण त्यांच्यासाठी काहीतरी खास ड्रायफ्रूटमध्येच दाखवू. ड्रायफ्रूट सोडून काही नाही आपल्याकडे, कारण आपण ड्रायफ्रूट किंग आहे ना, तर ड्रायफ्रूट सोडून काही नाही.
काय बोलता?
ह्याला म्हणतो आपण प्रून्स.
नाही ड्राय
आजच्या डेटला खूपशा लेडीज लोकांना प्रून्स हा शब्द माहिती आहे, डॉक्टर लोक पण सजेस्ट करतात, पण कुठे मिळतं, कसं दिसतं माहीत नसतं. तर आज खास तुमच्यामुळे मी ह्या लोकांपर्यंत हे पोचवायचा प्रयत्न, कारण दरवेळेला तुमच्या थ्रू मी एक मेसेज द्यायचा प्रयत्न करतो.
मी पहिल्यांदा ऐकलं.
ह्या सगळ्या गोष्टी जे आज तुम्हाला बघायला मिळतात, तुम्ही कुठे घेऊ शकता, कसे घेऊ शकता, फायदे काय आणि कुठे मिळेल ते सगळं देतो. तर आज आपण हे प्रून्सबद्दल सांगू, कारण आपण अक्रोड दाखवतो, खजूर दाखवतो, अंजीर दाखवतो, लोक खातात, पण हे स्पेशली त्या वुमन्ससाठी आहे ज्या लेडीज लोकांमुळे आज आपण सगळे उभे आहे.
बरोबर. याचा काय फायदा फायदा म्हणजे काय?
ह्याचं पहिलं तर उपयोग असा आहे की रोज जेवल्यानंतर झोपायच्या आधी एक पीस रोज खाल्ले पाहिजे. आज लेडीज लोकांना सर्वात पहिला पी सी ओ डी, युट्रसचे इश्यू, मासिक पिरियडचा इश्यू आहे, ह्या सगळ्या गोष्टींना रेग्युलराईज करण्यासाठी मोठे मोठे डॉक्टर्स सुद्धा सांगतात की हे रोज एक खाणं खूप गरजेचं आहे, खास करून ladies after thirty.
अच्छा.
It is essential for everybody. आणि ही काही महाग वस्तू पण नाही, जिथे आपण डॉक्टरला किंवा कुठच्याही असे चॉकलेट किंवा खाण्यापिण्यामध्ये नाश्त्यामध्ये खर्च करतो त्याच्यापेक्षा स्वस्त प्राईजमध्ये मिळणारी वस्तू आहे. तर हे लोकांनी जरूर खावं, खास करून वुमन्सने तर यूज करावंच करावं. आणि मी सगळ्या लेडीज लोकांना आणि गृहिणींना तुमच्या चॅनलच्या थ्रू एक मेसेज देईन की तुम्ही प्रून्स माझ्याकडे नाही कुठेही घ्या, पण रेग्युलर बेसिसवर डेली एक पीस तरी रोज रात्री झोपायच्या आधी खा.
पण एक खावा. म्हणजे एक पीस खाल्ला तरी त्याचे एवढे फायदे आहेत.
हजार बेनिफिट्स. खास करून पोटापासून सगळे विकार चालू होतात. जसं माणसाच्या मनात पोचायचं तर पोटाच्या थ्रू, तर तसंच आजाराकडे पोचायचं ना ते पण पोटाच्या थ्रू.
बरोबर. ते बोलतात ना डॉक्टर लोक, म्हणजे पोट आपलं तंदुरुस्त, पोट साफ तर माणूस हेल्दी.
येस येस, जगात सगळं जिंकू शकतो पण पोट.
पण हे ओरिजिनल पण भेटणं गरजेचं आहे.
हा, तर त्याच्यासाठीच आपण म्हणतो ना की तुम्ही येता म्हणून लोक आमच्यापर्यंत पोहोचतात आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतात.
बरं.
तर हे मेसेज लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी लोकांना सांगेन, खास करून गृहिणी ज्या बघतात या व्हिडिओला, जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या जेवढ्या महिला आणि गृहिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण त्या लोकांना माहीत नाहीये याचे फायदे आणि काय.
हे कसं असतं, म्हणजे गोड असतं का कसं असतं?
हे ना टेस्ट असं काही नसतं, हे नॉर्मल आहे, एक फळासारखंच.
अच्छा.
हे प्रून्स आहे ना, ह्याला लोक आलूबुखारा सुद्धा म्हणतात, हा हिंदीत आपण म्हणतो.
ओके. आलू बुखारा.
तर ह्याचे फायदे भरपूर.
ओके ओके. अच्छा.
जसं आपण शॉर्ट अँड स्वीट या व्हिडिओमध्ये आपण बोलू तर खूप मोठा उल्लेख होऊन जाईल, आणि खास करून मागे व्हिडिओ चालल्यामुळे आपल्याला जास्त बोलता येऊ शकत नाही कारण म्युझिक चालू आहे.
मोठा होईल. बोल हो, चालू आहे, बरोबर.
तर लोक जर क्वेरीज करतील, मेसेजेस टाकतील, तर आपण त्याच्यावरती त्यांना रिप्लाय बॅक करू शकतो की प्लीज या व्हिडिओला बघा आणि या गोष्टीबद्दल माहिती घ्या आणि याला यूज करायला सुरुवात करा.
हा. अच्छा.
एवढाच मेसेज मी लोकांना देऊ इच्छितो या व्हिडिओच्या थ्रू.
अच्छा. आणि दुसरं प्रोडक्ट?
दुसऱ्या प्रोडक्टमध्ये हा खूप छान प्रश्न विचारला, काय बोलता बोलता वयानुसार मी पण विसरून जातो.
हा,
तसंच आपल्याकडे आहे गीर गाईचं तूप. बघा तुतारी पण वाचली तूप काढायच्या आधीच. ही क्वालिटी आपली स्पेशालिटी ऑफ the product. तूप पण जाम झालं. हा हे बघ, आता आपण तेल तूप क्रीम घेतलं तर चिकट लागतं. हे आपण तुपाचं एक थेंब लावलाय, हे बघा चोळून बघा चिकट लागतं काय, बघा बघा
बघा तुम्ही, चिकट लागते.
बघा जरा चिकट पण आहे का? बिलकुल चिकट पण नाही. ही क्वालिटी आहे. म्हणजे तेल तूप क्रीम, वॅसलीनचं पण क्रीम लावा किंवा लॅक्मेची क्रीम लावा, चिकट लागणार एवढे पैसे खर्च करून. त्याच्यापेक्षा कमी भावामध्ये जे मिळते आपली तंदुरुस्ती म्हणजे ते आहे तूप. ही क्वालिटी आपल्या प्रोडक्टची. तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्ही रोज म्हणजे तूप खाल्लं रोज रात्री झोपायच्या आधी किंवा सकाळी अनुशी पोटी आणि त्याच्यानंतर गूळ खाल्लं, हाडांसाठी मजबूत, डायजेशनसाठी चांगलं, कसलेही पोटाचे विकार होत नाही. हे सगळे फायदे आहेत ए टू गिरकाव घीमध्ये. तर ह्या गोष्टी तुम्ही रेग्युलर यूजमध्ये घेतल्या ना, एक एक चमचा तुमच्यासाठी नाही तुमच्या परिवारासाठी पण, तुम्ही आजारांपासून लांब राहाल.
अच्छा. पुष्कळ झाला.
आजार तुमच्यापासून लांब पळेल, कारण तुम्ही तंदुरुस्त राहाल.
ओके,
तर एवढाच मेसेज मी तुम्हाला देऊ इच्छितो.
कोण आले?
अच्छा, हा साहेब आले.
तर दादा मला नंबर मिळेल का आता हे सगळं घेण्यासाठी कॉल?
हा, आपले सगळे प्रोडक्ट वेबसाईटवरती आहेत आणि खाली दिलेला number nine two seven zero double nine triple nine six या नंबरवरती कॉल करून तुम्ही मला संपर्क साधू शकता, म्हणजे तुम्हाला प्रोडक्टची सगळी माहिती मिळेल. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. हा बघा, हा जो स्टॉल आहे शशिकांत मसाले. नमस्कार दादा. शशिकांत मसालेकडे आता आपण बघूया गावठी तूप आहे. गावठी तूपची बॉटल कशी आहे दादा एक जरा?
मध आहे,
अरे सॉरी सॉरी सॉरी, कन्फ्यूज झालो नाही, गरमीमध्ये थोडं कन्फ्यूज झालो. हा, गावठी मध आहे, एकशे तीस रुपयाला आहे, पाव किलो आहे ना?
पाव किलो आहे. खराब नाही होत, किती पण वर्ष राहत.
ओके. आणि कुळीत पीठ आहे ऐंशी रुपयाला आहे. कोकम आहे, कोकम कसं आहे दादा?
एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
एकशे वीस रुपये पाव किलो आहे. लाल पोहे कसे आहेत?
लाल पोहे सत्तरला अर्धा किलो,
सत्तरला अर्धा आहे. तांदूळ कसे ते?
सत्तरला अर्धा किलो आहे.
सत्तरला अर्धा आहे. पण
वडेपीठ आहे, आंबोळी पीठ आहे.
हे बघा, हे काय आहे, आवळा कॅन्डी आहे, मालवणी मसाला आहे हा एकशे पंच्याहत्तर रुपयाला. हळद आहे एकशे वीस रुपयाला आहे. पाव पाव किलोचे पॅकेट आहेत. काजू आहेत, हे बघा इकडे सालवाले आहेत, विदाऊट सालवाले आहेत, कोकमचे पॅकेट आहेत, इथं खाजा आहे, सगळ्या प्रकारचे यांच्याकडे मसाले आहेत. अजून काय आहे?
ताटातली आंबा पोळी पण आहे,
हे बघा, ताटातली आंबा पोळी कसं पॅकेट आहे?
शंभरला आहे.
शंभरला आहे काय? चालेल, चला धन्यवाद. आणि हे बघा इकडे हा स्टॉल आहे पारकर बंधू. अच्छा, हा पण पारकर बंधूचा स्टॉल आहे. हे बघा सेम म्हणजे तो स्टॉल आहे तिकडे, हा स्टॉल आहे. अच्छा, हे बघा यांच्याकडे पण आहे बघा, ही साईज बघा, सेम स्टॉल आहे ना, तोच आहे ना? हा सेम स्टॉल आहे बघा. ही साईज तिकडे पण आपण बघितली होती, इकडे पण तीच साईज आहे. हे बघा, आणि हे हा स्टॉल आहे जो मयेकर बंधू. हे बघा मयेकर बंधूचा स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
हे बघा दादा, आपलं नाव?
माझं नाव नागेश मयेकर, मी रत्नागिरीतून आहो. पावसच्या पुढे हरचमनू गाव आहे माझं.
ओके, प्रॉपर तिकडचे तुम्ही.
ओके. हा, रत्नागिरीचं.
आता मला सगळ्यात पहिले कोणता आंबा तुम्ही दाखवणार आहे, कोणती साईज?
ही देवगडमध्ये मोठी साईज आहे.
देवगडमध्ये मोठी साईज.
मोठी साईज आहे, आता संपत आलेला आहे देवगड. ही लास्टची मोठी साईज आहे.
काय बोलतात,
हो, देवगड संपत आलेला आहे आणि ही आता मोठी साईज निघालेली आहे एवढी.
कसे डझन आहे ते?
ही आता हजार बोलतोय आपण, नऊशेपर्यंत देतोय, नऊशेपर्यंत देतोय.
अच्छा, हजार बोलून नऊशे रुपये देतात.
ही सेकंड नंबर देवगडमध्ये आहे, सेकंड देवगडमध्ये आलेली आहे.
अच्छा, ही सेकंड नंबर.
ही सातशे साडेसातशेपर्यंत पे करतोय. हो हो हो.
अच्छा, सातशे साडेसातशेपर्यंत.
आणि हा सहाशेपर्यंत देतोय, तीन नंबर देवगड.
अच्छा, ही तीन नंबर देवगड. असे नंबर आहेत काय?
देवगड छोटाच नाही नाही, आमची ती आम्ही दिली आहेत.
म्हणजे तुम्ही दिले?
आपण कसं असतं, आमची भरणी असते, ही सहा डझनी, पाच डझनी, चार डझनी अशी भरणी भरणीवर चालते.
ओके. हां
म्हणजे एका पे भरणी म्हणजे काय, एका पेटीमध्ये आपण किती आंबा भरतो, एका पेटीमध्ये आपण किती आंबा भरतो, पेटीची साईज तर तेवढीच असते आणि त्याच्यामुळे मोठी साईज कमी बसणार, म्हणजे चार डझनी झाली, छोटी त्याच्याहून छोटी साईज पाच डझनी, सहा डझन, आणि ग्रेड निघ होतो काटा ग्रेडिंग मस्त आहे.
हां. अच्छा, ओके. हां. अच्छा, ही बघा, ही पण साईज मस्त आहे. हा, अर्धी पक्की आणि अर्धी कच्ची आहे ना?
ही साडेपाच डझनी अर्धी कच्ची. हो हो.
कसं असेल हे काम, फळ कसं असेल हे वजन
एक फळ आता मोजायचं म्हणजे जवळजवळ तो सत्तर ऐंशीच्या वरतीच जातो.
आहे ना?
हो हो, ऐंशीच्या वरती जातो. आणि हाय वजन कमीत कमी तुम्हाला साडेतीनशे प्लस आहे, साडेतीनशे प्लस आहे.
वजनावरती कसं असेल हा एक? साडेतीनशे प्लस आहे ना?
आणि हा तीन हा पण साडेतीनशे प्लसवालाच आहे आणि सव्वा तीनशे साडेतीनशे
ही कशी म्हणजे कशी पेट कितीला आहे?
हे प सातशेपर्यंत देतो. हो.
सातशे पर्यंत. अच्छा, आणि ही छोटी साईज आहे का सगळ्यात?
छोटे छोटी ही रत्नागिरीमध्ये आहे छोटी साईज. ही जुनाट झाडं घडाने धरतात त्यावेळी छोटी साईज होते, ज्यांची वाढ होत नाही, एकाच फांद्यावर तीन पाच सहा चार असे एकत्र होतात, गच्चा होतात, त्याच्यामुळे ते वाढ होत नाही आणि ती छोटी फळे.
हा हा, तो गच्चा असतो पूर्ण. ओके, पण खायला गोड ना हे?
हो हो, खायला गोड. आणि हे आपलं बघा रत्नागिरीमध्ये मी गेल्या टायमाला पण आपण दाखवलं होतं, आपली रत्नागिरीची पॅकिंग वेगळीच असते स्वतःची घरची, आणि देवगडची आपण ह्या ह्याच्यातून पॅकिंग करतो.
शे.
म्हणजे गिरायकाला रत्नागिरी तर रत्नागिरीत दिली, देवगड तर देवगडात दिलं.
हे सगळे रत्नागिरीची पॅकिंग आहे.
ही रत्नागिरीचा आहे, कच्चा असल्यामुळे तो बाजूला ठेवलेला आहे. ही पूर्ण हे आता तीन दिवस झालेले आहेत, अजून दोन ते तीन दिवस पाहिजे साधारण कलर येईल तो, मग खायला त्याच्यानंतर दोन दिवसात होईल.
तो किती दिवसात पिकेल तो? अच्छा, ओ, अच्छा,
कलर आला की आपण देऊ शकतो. त्याशिवाय आपल्याकडे पार्ल्याला रत्ना होता, केसर होता, तो आता बघूया आता किती येतोय.
हा हा
बागा संपत आल्या आहेत.
हा.
हो, बागा संपत आल्या आहेत.
पार्ल्याला आले होते ते सगळे ना?
केसरसाठी रत्नासाठी स्पेशली येत होत्या, बिटक्यासाठी पण स्पेशली लोक येत होते.
मग इकडे परत तो येणार आहे का ठाणेकरांसाठी? म्हणजे इथं आंबे येणार तो?
हा के प्रयत्न करतोय आपण, थोडा थोडा आहे तो आल्यानंतर देतोय आपण, तो आल्यानंतर देतोय.
अच्छा,
आत्ता तरी सध्या वर पायरी आहे आपला, पायरी आणि हापूसमध्ये आहोत.
हा. पायरी कसं डझन आहे ते?
पायरी ही सातशे रुपये आहे. पायरी पण संपत आली आणि मार्केटमध्ये अवेलेबल पायरी कमीच आहे.
हा,
बाहेरच्या मार्केटचं माहीत नाही, पण आमच्या बागांमध्ये ना आपले खाणारे पायरीवाले ते व्यवस्थित घेऊन जात आहेत, आपल्याला पैसा व्यवस्थित देऊन देतो.
की छान. कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
आपले माझं नाव नागेश मेकर, मी स्टॉलसाठी असतो आणि प्रदीप मेकर आमचं एक दुकान आहे प्रभादेवीला, तिथे असतो. होम डिलिव्हरी प्रदीप मेकर बरोबर.
ओके. अच्छा, मग हा नंबर मी देतो.
हो हो, ओके, हां, धन्यवाद.
ओके, चालेल, धन्यवाद दादा.
हा बघा, हा जो स्टॉल आहे जय भवानी. आणि इकडे पण आपल्याला हे बघा, हे सगळे सरबत बघायला मिळतात. हे कोकम आहे,
सरबत आहे, आता कोकम आहे, ऑरेंज आहे, ताज्या फळांची.
ऑरेंज आहे. अच्छा, काय प्राइस आहे जी?
हे एकशे दहाला एक, दोनशेला दोन.
एकशे दहाला एक, दोनशेला दोन.
एक दोनशेला दोन.
हे मसाले आहेत ना?
मॅन्युफॅक्चरिंगच आहे. आणि मसाल्यामध्ये मालवणी मसाला आहे, आता गरम आहे, गोडा मसाला आहे, लोणची हो.
हे लोणचे आहेत ना?
आणि लोणच्यामध्ये आपल्याकडे हे लोणचं बिना तेलाची आहे आणि गुळाची, आंबट गोड तिखट.
अच्छा, बिना तेलाचं. कसं आहे?
हे सत्तरला एक, दोनशेला तीन.
सत्तरला. अच्छा, हे बघा दोनशेला तीन आहे, बिन विदाऊट तेल आणि गुळाचं लोणचं आहे.
कोणतेही घेऊ शकता गुळाचं. येस, आंबट गोड तिखट.
आणि कडधान्य ते काय ऑफर आहे कडधान्य?
कडधान्य ती पण ऑफरमध्ये येते, पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन.
अच्छा, पंच्याहत्तरला एक आणि दोनशेला तीन.
दोनशेला तीन आणि नॅचरली केलेली.
कितीचं पॅकेट आहे पण? एक पाव किलोचं आहे काय?
हे पाव किलो, पाव किलो. येस.
आणि इकडे काय नळ्या?
आहे ना प्राईम्स वगैरे आहेत, ते पण ऑफरमध्ये आहे. साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन.
पोहे आहेत आपल्याकडे, खास आकर्षण म्हणजे ओले काजू पण मिळणार
पोहे, ओले काजू पण यांच्याकडे.
आपल्याकडे, घरपोच सेवा आहे.
आणि हे बघा, हे नंबर आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. ओके,
येस.
हे बघा कोकण वैभव सिंधू. इकडे बघा, इकडे पण आपल्याला सगळे कोकणचे प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. हा पण एक आंब्याचा स्टॉल आहे, रायगड हापूस. रायगड हापूस आहे बघा, इथं कस्टमर आहेत इथं. आणि इकडे आहे बघा नितीन आंबा सेंटर, दोन डझनची पेटी आहे. आणि हे बघा इकडे कच्चे आहेत काय आपल्याकडे? अच्छा, हे बघा हे कच्चे आहेत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.